यंदा हळदीचं क्षेत्र जरी वाढलं असलं तरी उत्पादनात खूप मोठी वाढ होईल याची अपेक्षा कमीच आहे. आता एकूणच यंदाचे जे काही उत्पादनाचे आकडे किंवा जो काही अंदाज लावला जातो ते गेल्या वर्षीपेक्षा अधिक आहे असं समजलं जातं आहे. आता गेल्या वर्षीपेक्षा उत्पादन जास्त राहणार किंवा अधिक राहणार हे स्पष्ट आहे, कारण लागवड वाढलेली आहे आणि पाऊसमान देखील चांगलं होतं, त्यामुळे साहजिकच उत्पादन वाढणार आहे. मग उत्पादन वाढणार आहे म्हणून हळदीचे भाव दबावातच राहणार आहे का, तर असं देखील नाही आहे. कारण त्यास आपण जर हळदीचं जे बॅलन्स शीट आहे त्या बॅलन्स शीट जर आपण पाहिलं तर आपल्याला हे स्पष्ट होईल. आता यंदाचं उत्पादन वाढलं तरी गेल्या वर्षीचा जो काही शिल्लक स्टॉक आहे तो खूपच कमी आहे. आता दरवर्षी म्हणजे बाजारातल्या अभ्यासकांनी असं सांगितलं की दरवर्षी आपल्याकडं जवळपास 40 ते 50 लाख पोत्यांच्या दरम्यान स्टॉक असतो. टनांमध्ये सांगायचं झालं तर जवळपास 1.5 ते 2 लाख टनांच्या दरम्यान आपल्याकडे शिल्लक स्टॉक असतो. परंतु यंदा हा स्टॉक निम्म्यापेक्षा देखील कमी आहे. आणि अभ्यासकांनी असं देखील सांगितलं, म्हणजे बाजारातले जे व्यापारी आहे किंवा जे काही प्रोसेसिंग करतात त्यांनी असं सांगितलं की दरवर्षी जो काही 40-50 लाख पोत्यांचा स्टॉक असतो तो यंदा 20 ते 22 लाख पोत्यांच्या दरम्यानच असू शकतो. म्हणजेच एकतर गेल्या वर्षी शिल्लक स्टॉक खूपच कमी आहे आणि त्यामुळं झालं असं की यंदाचं उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा काही प्रमाणात वाढलं तरी बॅलन्स शीट हे टाईट राहणार आहे. म्हणजेच मागणीच्या तुलनेत पुरवठा खूपच वाढेल अशी परिस्थिती नाही आहे. त्यामुळं यंदा हळदीचे भाव जर आवकेचा दबाव ज्या काळात असेल तो काळ जर आपण वगळला तर तुलनेत चांगलेच राहील असा अंदाज आहे.